miraj येथील महावितरण विभागाचे कर्मचारी प्रमोद काशीद यांना मारहाण केल्याप्रकरणी शिवसेना शिंदे गटाच्या युवा सेना तालुका प्रमुख महादेव सावंत यांच्यासह अन्य दोघांवर मारहाण करून सरकारी कामात अडथळा केल्याप्रकरणी miraj शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. miraj शहरातील छत्रपती शिवाजी महाराज मार्गावर सावंत प्लाझा येथे शिवसेना तालुका युवा सेनेचे कार्यालय आहे. कार्यालयाचे वीज बिल थकीत होते, ते मागण्यासाठी जखमी कर्मचारी प्रमोद काशीद हे गेले असता सावंत यांची भेट होत नव्हती. सावंत प्लाझाच्या मालकांनी संशयित महादेव सावंत यांच्याशी संपर्क करून दिला. यावर सावंत यांनी तुमच्या कार्यालयात येतो सांगून कार्यालयात आले. यावेळी लाईट बिल मागितल्याच्या रागातून सावंत यांनी लाथाबुक्क्यांनी जबर मारहाण केली. याबाबत वीज विद्युत कर्मचारी संघटनांनी या घटनेचा तीव्र निषेध केला असून पोलीस स्टेशन आवारात गुन्हा दाखल होईपर्यंत कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दुपारी उशिरा महादेव सावंत यांच्यावर सरकारी कामात अडथळा आणि मारहाण केल्याप्रकरणी गुन्हा नोंद करण्यात आलाय. तर सावंत यांनी काशीद यांच्या विरोधातही पोलिसात फिर्याद दिली आहे.
प्लाझा शिवाजी रोड येथे वसुलीसाठी गेलो असता त्यांचं शिवसेना jilha युवा सेना अध्यक्षाचं कार्यालय आहे. त्यां त्यांची माझी भेट होत नसता म्हणून ओनरकडे गेलो असता ओनरने त्यांना फोन लावला व फोन ओनरला म्हणले त्यांच्याकडे फोन दे. फोन दिल्यानंतर मला बोलले तू ऑफिसला आत्ताच्या आता ये, ये मी तिथे येतो. तिथे येऊन मला हानमार केली ऑफिसमध्ये येऊन.
काय म्हणून मारहाण केली?
ल- घरी का गेलास हे विचारायला बिल भरले का नाही म्हणून.
शिवीगाळ वगैरे काय केली?
शिवगाव शिवगाव नाही पण लाथा लाथाबुक्क्याने मारहाण केलेली आहे.
ठीक.
तीस एक चोवीस रोजी आमचे महावितरणचे शाखा कार्यालय क्रमांक दोनचे कर्मचारी प्रमोद काशी हे वीज बिल वसुलीकरता महा वसु सावंत प्लाझा येथील महादेव सावंत यांच्याकडे गेले असता त्यांनी त्यांना शिवीगाळ केली. तसेच ऑफिसमध्ये येऊन आमच्या एम एस सी बीच्या त्यांना मारहाण केली. याबाबत आम्ही सर्वांनी निषेध नोंदवून त्यांच्यावर कायदेशीर एफ आय आर नोंद केलेली आहे. त्यांच्यावर तीनशे त्रेपन्न अंतर्गत एफ आय आर नोंद केलेली आहे आणि या कामी आम्हाला पोलीस प्रशासनाने सहकार्य केले त्याबद्दल आम्ही त्याबद्दल आम्ही त्यांचेसुद्धा आभारी आहोत.